हाय, मी Konkanchi Kanya Sapna, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे वटपौर्णिमा. तर हातावर मी मस्त अशी मेहंदी काढलेली आहे. रेडी आता थोड्या वेळात होते. बाकीची सगळी तयारी करून ठेवलेली आहे, ते मी तुम्हाला दाखवते. विडा आहे, इथे मणी ओवलेले आहेत, काळे मणी, केळं घेतलेलं आहे, जांभळं आहेत, मनुके घेतले आणि बदाम, आणि इथे मँगो आहे, आंबा, माचीस घेतलेली आहे. आणि इथे हळदी कुंकवाचं भांडं आहे. इथे खाली वडाची पानं आहेत, आंब्याला इथे दोरा गुंडाळलेला आहे. हे पूजेचं सामान आहे. इथे गुंडी घेतलेली आहे, म्हणजे दोरा, अगरबत्ती, फुलं आहेत. आणि हे असं आहे. आणि हा मंदिरात जाणार आहे. थोडीशी मी इथे फुलं पण घेतलेली आहेत एक्स्ट्रा, बेल वगैरे, आणि मला गजरा. तर अशी सगळी तयारी केलेली आहे. थोड्या वेळात मी आता रेडी होते आणि मग नंतर तुमच्याशी मग बोलते. आणि इथे दिवा पण आहे. तर एक दाखवायचं विसरली की पूजेचं ताट मी तयार केलं, पण त्याच्यामध्ये मी गरे ठेवले नव्हते, कारण की गरे ना रात्री काढून मी फ्रीजमध्ये ठेवलेले, अख्खे गरे, तर ते पण ताटामध्ये ठेवून घेते आणि त्यानंतर मग बाकीची जी तयारी आहे ती करते. लोटीमध्ये पाणी घेतलेलं आहे. मस्त अशी मी रेडी झालेली आहे, ग्रीनवाली साडी घातली. मी कशी दिसते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता मी पूजेला जाते आणि तिथे व्हिडिओ शूट बघू, थोडासा करता आला तर मी करेन, तर तुमच्यासोबत शेअर करते. तर इकडे जे पूजेचं सामान घेतले तर ते घेऊन मी पोचली आहे ते ताट घेऊन वडाची पूजा करण्यासाठी. तर इथे मी आता पूजा करून झाली तर आता फेरे मारते. तर सत्यवानाचा मृत्यू जेव्हा 3 दिवसावर येऊन ठेपला होता तेव्हा 3 दिवस उपवास करून सावित्री व्रत ही करत होती. सत्यवान जंगलात लाकडं तोडण्यासाठी गेला होता, तेव्हा सावित्री बरोबर गेली. तर लाकडे तोडता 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 त्याला चक्कर आली आणि तो जमिनीवर पडला. यमधर्म तिथे आला आणि सत्यवानाचे प्राण नेऊ लागला. त्यावेळेला सावित्रीने त्याच्या मागोमाग जाऊन आपल्या पतीबरोबरच जाऊ लागली. तर यमाने अनेक वेळा सावित्रीस परत जाण्यास सांगितले, पण तिने साफ नकार दिला आणि पतीबरोबर जाण्याचा हट्ट धरला. अखेर कंटाळून यमाने पती सोडून म्हणजे तिला 3 वर मागण्यास सांगितले. सावित्रीने सासू सासऱ्यांचे डोळे आणि राज्य परत मागितले आणि त्यानंतर मग पुत्र व्हावा असं मागितलं. आणि त्यानंतर यमराजाकडे गफलतीने तथास्तु म्हणाले. यमराजा गफलतीने तथास्तु बोलले, तेव्हा त्याला वचनबद्ध झाल्याची आठवण झाली.
वचनबद्ध झाल्याची आठवण झाली. सत्यवानाचे प्राण परत करावे लागले. सत्यवानाने प्राण सावित्रीने वडाच्या झाडाखालीच परत मिळाले. म्हणून ज्येष्ठ महिन्यामध्ये पौर्णिमेला स्त्रिया या वडाची पूजा करतात आणि उपवास देखील करतात. तर आपल्या म्हणजे नवऱ्याला दीर्घायुष्य लाभो ह्यासाठी वडाच्या झाडाला फेऱ्या मारतात. तर अशाच पद्धतीने मी पण उपवास केला आणि देवाकडे हेच मागणं करते की जन्मोजन्मी हाच नवरा मिळू देत आणि सगळ्यांना म्हणजे आरोग्य चांगलं मिळू दे आणि म्हणजे असंच की सुख समाधान मिळू देत. तर हीच प्रार्थना केली वडाकडे आणि देवबाप्पाकडे पण. तर अशा पद्धतीने मी वटपौर्णिमेचा उपवास केला. आणि त्यानंतर मग आता मी इथे फेऱ्या मारून झाल्यानंतर म्हणजे मी बघितलं की आता काय काय लेडीज ना इथे म्हणजे अक्षरशः लहान मुलांना पण घेऊन असे वडाला फेऱ्या मारत होत्या. म्हणजे घरी काय म्हणजे कोण नसतील किंवा काय प्रॉब्लेम असेल त्याच्यामुळे पण घेऊन आलेल्या. इथे पूजा केली आणि मस्त आता इथे मी बसलेली. तर मी घरी पण पोहोचली आणि त्यानंतर आता म्हणजे तिकडे वडाला फेऱ्या मारल्या. त्यानंतर आता मी बाकीच्या लेडीज ज्या होत्या तर त्यांना पण वाण दिलं. तर ते काय मी शूट नाही केलं कारण की कॅमेरा कोण पकडणार म्हणजे असाच मोठा प्रश्न होता की कॅमेरा पकडू की हळदी कुंकू देऊ. तर म्हटलं हळदी कुंकू आधी सगळ्या तिथे लेडीज ज्या पाच सहा होत्या म्हणजे 4-5 बायकांना अशा तिथे हळदी कुंकू दिलं, वाण दिलं. त्यानंतर मग लगेच मी घरी आली. घरी आली आधी देवबाप्पाजवळ मी ठेवलं हे वाण, आधी देवबाप्पाजवळ ठेवणार. देवबाप्पाजवळ एवढीच प्रार्थना करेन की सगळ्यांना सुखात आनंदात ऐश्वर्यात राहू देत आणि जे दिलेलं आहे ते बाप्पामुळेच आपल्याला मिळालेलं आहे. तर ते इथे मी पहिल्यांदा ते वाण ठेवते, त्यानंतर मग तुळशीला पण ठेवते आणि नंतर मग मंगेशना देते. कारण की सकाळीच देवपूजा माझी झालेली आहे. आधी सकाळी देवपूजा झाली, त्यानंतर मी तिथे म्हणजे असंच नको ठेवायला देव म्हणून मी कायम काहीतरी फळ किंवा काहीतरी काहीच नसेल तर मग साखर ठेवते. तर मग ते केळं मी ठेवलेलं ते बाजूला इकडे ठेवून दिलं आणि देवाजवळ वाण ठेवून देवाला प्रार्थना करते. तर इथे आता मंगेश पण आहेत, तर म्हणजे घरातून काम चालू आहे त्यांचं, तर त्याच्यामुळे ते आले नव्हते सोबत. तर कधी कधी जेव्हा टाईम भेटेल त्यावेळेला म्हणजे येतात ते कधी म्हणजे वटपौर्णिमेच्या दिवशी कधी असा टाईम भेटला तर. तर मग त्यानंतर मग मी आता इथे देवबाप्पाजवळ ठेवते. त्यानंतर देवाजवळ झाल्यानंतर आता मी तुळशीजवळ ठेवून घेते आणि तुळशीला आधी हळदी कुंकू घालते, मग तुळशीला पण वाण देते आणि नंतर मग मी मंगेशना देते. तर हा असा छोटासा व्हिडिओ आहे. तिथे पुढे मी आता दादांच्या बर्थडे सेलिब्रेशनचा व्हिडिओ पण अटॅच केलेला आहे, तर तो पण बघून घ्या तुम्ही पुढे.
सौभाग्याचं कुंकू माझ्या असू दे धनी माझ्या कुंकवाचा, जन्मोजन्मी मला मिळू दे. बघ किती माया आहे.
हातात दे.
बाई, पाया डोकं देखील काय बघ.
नको, मला नको बोलू.
काय छान आहे की नाही?
तर मी ना सकाळी पूजा पण करून आली आता मस्त. आणि तुम्ही वटपौर्णिमा कशी साजरी केला तर हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा छोटासा व्हिडिओ आहे तर तो तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा. आणि इथे पुढे दादांच्या बड्डेचा व्हिडिओ आहे तर तो पण बघून घे सगळ्यांनी.
इथे माणूस रेडी आहे.
काका, मामा, दादा मिडलला बसा ना.
दादी.
ए शरका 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 तेच शरकाच बोलली ती. अहो वहिनी.
एक लाईट कमी करा. वरती आहे ना.
गार्गी.
एक लाईट कमी कर.
असू दे, चांगलं आहे.
खुश आहे ती. कॅन्डल दिसते.
कॅन्डल दिसते.
नाही, चरकी काळे येतात ना, उजेड नाही पडत आहे.
आता केक सगळ्यांनी काळे आणले त्याला
फ्लेवर नव्हते.
आहे की नाही?
तिकडे कधी एकदा कट करणार असं झालं.
स्माइल कर, स्माइल कर.
हा, मी विचार केला, पण त्याला ऑलरेडी सजवून झालं.
जा परी.
मधल्या केकला.
पापा की परी आ गई.
ब्लूटूथ नाही आहे ना आपल्याकडे? नाही तर लावलं.
पापा की परी.
बाय, टीव्हीवर लाव.
तयार आहे, आम्ही तयार आहे.
भाई, तू लावते, त्याच्याकडून घे.
लावून दे ना.
योगिता दीदीकडे घे.
काय नाही, ह्यांना काय नाही.
आम्हाला चालतं, जा तुम्ही.
झालं.
आम्हाला चालतं, आम्हाला चालतं.
बर्थडेला काय नाही, देवाला थोडी हे करायचं, त्याला काय होतंय?
ताईने गेलं.
नाही, त्यांचं.
हे नको.
कोण चौघे?
ते मावस.
ये दीदी.
ये दीदी. अरे मी ओवाळणार आहे पाचवा, एवढं नको टेन्शन घेऊ.
गार्गीला द्या, गार्गी बाबांना ओवाळू दे.
हा.
गार्गीला केक कापायची घाई आहे.
बघ ना कशी हात धरून राहिली आहे बघ.
औषण करायला पण एक नंबर आहे ती आता करेल.
गार्गी, हे गार्गी.
असते बघ.
ती रेडी आहे.
माझ्या.
झालं, माझा बर्थडे, तुझा बर्थडे आहे. बाबांचा.
पकड, मी ओवाळतोय, पकड, हे पकड.
कॅन्डल विझली की काय?
दे.
संपली ती कॅन्डल, राहू दे.
ए गार्गी, बाबांना लाव.
हे लावूया.
ए गार्गी.
काय झालं बाबा? आधी माहिती असतं एवढे सगळ्यांना बिर्याणी मागवली असती ना.
हो घबरा आहे बुक घ्या आता.
हो दे ना. एवढी सगळ्यात माहिती असतं तर बिर्याणी मागवली असती ना.
हा.
डोळे आणि असे होते.
इकडे बघा, इकडे बघा.
ओवाळी तो भाऊराया.
बर्थडे कोणाचा? बर्थडे. आणि बाबांचा 50वा बर्थडे.
वेड्या भावाची वेडी. ओ दादा, वेड्या भावाची वेडी. मला वेडा बोलतो.
थांबून काय, थांबून काय ना.
मग गरमच असं होते.
लवकर वाढतो, बंद पंखा लावूया.
तिकडे बघ.
हो वहिनी, इकडे. ठेव आता.
इथं बस.
एकात पुढे येतो.
हो दादा, इकडे बघा.
फोटो काढा, फोटो पण काढा.
हो वहिनी, इकडे बघा.
दोन्ही हातात.
घे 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 भाई, घे. अरे बाबा, गरम बघ काय झालं.
रेडी होऊन तो.
बाई बघ आवड हा. आणि बत्ती वर ठेव, मग आपण ना हे लावूया. नाही, राहून दे, बस.
तुम्ही घ्या हो, तुम्ही घ्या.
बाबू, हा, फोटो काढ, फोटो काढ.
फोटो काढ.
काढता फोटो काय?
तुम्ही दादा इकडे बघा ना.
आणि पण हात दुखले माझे. द्या लवकर बघता.
गार्गी हास.
स्माइल.
एक तास.
बाई, बत्ती तिथे ठेव, काचेवर.
बाई, बत्ती ठेव. हा.
आणि ताट तिकडे ठेव.
आणि अंगठी माझ्या हातात दे.
माझ्या हातात.
द्या ना तुकडे आता.
म्हणजे दे घाल.
नाही, विजली एक ती तर ती.
हे बघ.
विजली आपण. हा, बरोबर.
To you, happy birthday to you, happy birthday dear Dada, happy birthday. Bless you, may God bless you. Happy birthday, happy birthday, happy birthday, happy birthday, happy birthday.
केलं, मजा केलं.
फोटो.
खा खा खा. आता डोळे बरं पटकन.
एकमेकांना बरोबर, एकमेकांना.
एकमेकांना. हे बाबा.
एकमेकांना. मी पण.
चालू आहे ना? हा.
हे
दम नको, हे घे.
तिला कापून देतो.
हे घे. ए, आमचा काढा, आमचा काढा.
ए, व्हिडिओ चालू होता कुठेतरी.
चालू आहे.
फोटो काढ. इकडे बघा.
थांबा दादा, दादा थांबा.
हा, घे.
परीची केस आहे मध्ये.
इकडे रागा दीदीला येत नाही.
नाही नाही.
थांबा, ए, थांबा.
ए नको नको.
ए काका, काय दादा लाव.
दादा दादा दादा.
नाही, दादा नाही.
ते काका खाली पडलेलं.
चल, जास्त नको.
ए, परी काढ गं व्हिडिओ.
सगळे दिसले पाहिजे. शॉर्ट काढ. हा, व्हिडिओ काढ.
काढला?
नाही,
मजा करो, ऐश करो, ऐश करो. सिद्धू ये.
राहू द्या मामी.
बी काढा, बी काढा, बी.
ए, परी, आपण इथे केलं नव्हतं ना गं?
ए, हे काढ.
अच्छा, अच्छा, अच्छा. श्रद्धा, तिथे ते आपण बोरनान केलं नव्हतं ना गं?
बोर्ड ना,
आला याच्यावर. आपण बोरनान करूया.
चेरी काढ.
फुलं आमच्या उपयोगात येईल.
हे घे. इकडे बघा.
ए, परी, ए, व्हिडिओ
ए, व्हिडिओ काढ आमचा. इकडे.
ए, थांब, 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 सगळे जाऊ दे. संकेतची एंट्री उशिरा झाली.
नाही, माझा पण काढ. हिला भरवताना असा काढ.
परत एकदा.
आता खाली पडलेली. बेडवरच असतील बघ तिकडे, बेडवर. ठीक आहे.
ये बघ हा.
थांबा, थांब, थांब.
इकडे बघ काय.
एक मिनिट, एक minute, slow motion, slow motion, slow motion आहे का?
नाही, स्लो मोशन नाही करता येईल ना स्लो मोशन नंतर.
दादा असे असे करा, बल्ले बल्ले हा. दादा असे करा. हा, असं करा, एक्साइटेड व्हा. असे हात जोडा, नंतर टाळ्या वाजवा. गार्गी कशी करते?
फॅनवर ठेव, फॅनवर.
फॅनवर ठेवूया.
गार्गी कशी करते तशी टाळ्या वाजवा. बर्थडे बॉय सर्व करतायत. बर्थडे बॉयची बायको कायम टेन्शन मध्ये नेहमीप्रमाणे. आणि हा इथे किती रोट्या खाणार ह्याच्या भयावा. हा, आणि हा इथे जे भेटेल ते खाणार आहे. आपण त्याचं काय नाही. आणि हे पण ते सर्व करण्यामध्ये बिझी झालेत. आणि ही पोरगी नुसती पनीर खाते. आणि हे तुकडे तुकडे करून ठेवतायत आता. एक आईचो घास, एक बाबांचो घास. आणि ह्यो आपल्याकच घेता, माका कोण वाढतच नाही. माझ्या ताटात नुसतो कांदो आणि रोटी. ह्यो पण हा, हा येतोय देतोय.